शासनानं बांधकाम कामगारांना त्यांचं जीवन उंचावण्यासाठी आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बांधकाम कामगार महाविकास मंडळामार्फत शैक्षणिक शिष्यवृत्ती असेल मुलांना, त्याचबरोबर आरोग्य सुविधा असतील, या सुरू केलेल्या आहेत. मात्र यासाठी बांधकाम कामगारांची नोंदणी बंधनकारक आहे आणि दरवर्षी या नोंदणीचं नूतनीकरण करणं आवश्यक आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 9 महिन्यापासून शासन नियमाप्रमाणे दरवर्षी ग्रामीण भागामध्ये ग्रामविकास अधिकारी जे आहेत त्यांना तो अधिकार होता की मागील वर्षामध्ये या कामगारांना 90 दिवस काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावं. मात्र बीड जिल्ह्यातील जे पंचायत समिती गट विकास अधिकारी आहेत त्यांनी ग्रामसेवकांना सरळ लेखी आदेश काढलेला आहेत की या बांधकाम कामगारांचं नूतनीकरण करायचं नाही, त्यांना कुठलंही प्रमाणपत्र द्यायचं नाही. त्यामुळे गेल्या 9 महिन्यापासून जो गोरगरीब कष्टकरी बांधकाम वर्ग जो आहे त्यांची अडवणूक होते. त्यांच्या मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती असेल, त्याचबरोबर सुरक्षा किट असेल किंवा बाकीच्या ज्या सुविधा ज्या आहेत शासनाच्या त्या मिळत नसल्यामुळं ते या सुविधेपासून वंचित आहेत. त्यामुळं आज या लिंबागणेश या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे आणि मागणी अशी आमची आहे की जिल्हा स्तरावर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी आणि पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी ग्राम विकास अधिकाऱ्यांना आदेश देण्यात यावेत की या बांधकाम कामगारांना नूतनीकरणासाठी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांच्या अडचणी दूर करण्यात याव्या. अन्यथा भविष्य काळामध्ये जर 8 दिवसामध्ये नोंदणीकरणाची प्रक्रिया सुरू जर नाही झाली तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. कोणाला अधिकारी?